सातारा नगरपालिकेची निवडणूक ही महाविकास आघाडी मार्फत आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होते. आपला जो प्रश्न आहे की मान मिळाला का सन्मान मिळाला का अपमान झाला, असं झालेलं नाही, कारण आम्ही पाटील आहोत, कुणाचा अपमान आम्ही सहन करत नाही. पण आम्ही हा धाडसाने जो निर्णय घेतलेला आहे हा लोकांच्या कल्याणासाठी घेतलेला आहे, जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी घेतलेला आहे. आणि तसं पाहायचं झालं तर समोर सत्ताधारी पक्षाची वर्षानुवर्षे चालत आलेली जी सत्ता आहे, नगरपालिकेचा जो भोंगळ कारभार आहे, मगाशीच आता त्या शहर सुधार समितीने जे सांगितलं की बिलं कशी काढली जातात याच्यावरती आवाज उठवण्यासाठी खरं तर शिंदे साहेबांसारखं खंबीर नेतृत्व आम्हाला लाभलंय हे खरं आम्ही आमचा सन्मान समजतो. कारण कुणीतरी एक चांगला मागं खंबीर साथ असणारा असे व्यक्तिमत्व आपल्याला हवं असतं आणि त्याच्यामार्फत आपल्याला ही वाटचाल करावी लागते. तशी भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीतरी दोन ज्याला चार माणसं सुद्धा गोळा होणार नाहीत अशा लोकांच्या हातात कारभार देऊन त्यांना निवडणुकीचं काय महत्त्व कळणार आहे, किंवा लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी किंवा निवडणूक जिंकण्यासाठी असते हे ज्याला कळत नाही त्याला आपण त्याचं महत्त्व वाढवण्याचं काही कारण नाही. वरिष्ठांनी तरी सन्मान केला तरी खालची जी फळी आहे ती खालची फळी ही अकार्यक्षम असल्यामुळं काही निर्णय हा जनतेच्या प्रश्नासाठी घ्यावा लागला आणि त्यासाठी खरं तर मला यशवंतराव चव्हाण यांचे आपले पवार साहेब असतील तर हे वडीलकीच्या नात्याने माझ्या मनामध्ये पहिल्यापासूनच होते आणि त्यांच्या निमित्ताने खरं शशिकांत शिंदेच्या साहेबांच्या माध्यमातून मला जी संधी मिळाली ही संधीचं सोनं करण्याचं स्वप्न मला आज भविष्यात दिसतंय. आणि ह्यासाठी सातारकरांनी जरी आम्ही पोचू नाही पोचू शकलो त्यांच्यापर्यंत तरी त्यांनी ही निवडणूक हातात घ्यावी आणि ह्या अध्यक्षपदाला किंवा उमेदवारांना जे कार्यक्षम उमेदवार आहेत काम करणारे त्यांना न्याय द्यावा अशी मी आपल्या सर्वांच्या समोर अपेक्षा व्यक्त करते.
सातारा शहराच्या विकासासाठी आपली दूरदृष्टी काय असेल?
आता आपण पाहतोय की सातारमध्ये रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल किंवा स्वच्छता असेल, ह्या बेसिक गरजाच्या पुढं लोकांच्या मागण्या वाढलेल्या आहेत. आता रस्ते तरी आपण पाहतोय की एक पाऊस गेला की रस्ते खड्डे पडायला सुरुवात होते. पर्यटन क्षेत्राचा दर्जा वाढला पाहिजे, लोकांचा रोजगार वाढला पाहिजे, पार्किंगची सुविधा आहे, जे हॉकर्स आहेत त्यांना त्यांच्या जागा उपलब्ध झाल्या पाहिजेत, बेरोजगारी आहे सातारमध्ये त्याचा रोजगार वाढला पाहिजे. यासाठी काही जे लोकांच्या जनतेतले जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या रोजंदारीचे जे प्रश्न आहेत तेच प्रामुख्याने सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. सर्वसामान्य माणसाला त्याचं मत व्यक्त करण्याचा, कारभाराविषयी किंवा आपले प्रतिनिधी निवडण्याचा हा महोत्सव आहे. गेल्या तीस चाळीस वर्षातली सातारा शहराची वाटचाल बघाल तर शहराचं नियोजन कसं नसावं त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की गेल्या पाच सात वर्षातला कारभार बघाल तर शहर कसं लुटावं ह्याचंही उत्तम उदाहरण म्हणून सातारा पाहता येईल. साताऱ्याचा नवीन डीपी प्लॅन असो, म्हणजे माणसं रस्ते रुंद करतात, अख्खं कोयना खोरं ज्या वेळेला पाण्याखाली बुडवलं तेव्हा महाराष्ट्राच्या म्हणजे विकासाची लाईट म्हणजे ह्या अर्थानं उजेड पडला. परंतु साताऱ्यात ह्यांना एखाद्याच्या रस्त्यातनं जाणारा दहा फुटाचा रस्ता सुद्धा त्यानं आर्थिक तडजोड केली की बारीक करावा असं वाटतो. पूर्वी राधिका रोड ऐंशी फुटाचा होता, तो चाळीस फुटाचा केला, त्याचा सातारकर भोगतायत. गेली दहा वर्ष दिवसातून वीस वेळा राधिका रोड ब्लॉक होतो. आणि शाहूपुरी भागातले लोक असतील किंवा इकडून तिकडे जाणारे जे लोक आहेत, शेतकऱ्याचा येणारा शेतमालाचे ट्रक आहेत, हे सगळ्याची अडवणूक होते. डीपी प्लॅनमध्ये कोट्यवधीने अब्जोवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. रस्ते वेडेवाकडे केले, अठरा मीटरचा रस्ता बारा मीटर करायचा, पंधरा मीटरचा रस्ता बारा मीटर करायचा, ह्या पद्धतीचे झाले. आणि सर्वात उत्तम म्हणजे लूट कशी करावी नियोजनबद्ध ह्याची अलीकडची काम आहे. चारशे कोटीहून अधिक निधी नगरोत्थानच्या आणि विशेष निधीच्या नावाखाली गेल्या पाच वर्षात आणलाय. त्यातनं खोटी कामं करणं, खोटी बिलं घेणं, सहा महिन्यात, तीन महिन्यात, दोन महिन्यात वाहून जाणारे रस्ते करणं, आणि त्यापेक्षा गंभीर बाब म्हणजे दोन्ही रस्त्यांचं आता म्हणजे ही मुलाखत थोडे भाषणात मी त्याचा खुलासा करेन, परंतु जो जुना आरटीओ चौक ते वाडेफाटा रस्ता आहे, हा चौपदरी असताना रस्ता, त्याचं रुंदीकरण स्वतःला पाहिजे तसं सोयीनं केलंय. राजपुरोहित मॉल जो नवीन आहे कुपर कॉलनीच्या अलीकडचा, तिथलं झाड ठेव, वडाचं झाड ठेवायचं, त्याच्या पुढचं ठेवायचं, त्याच्या पुढचं रस्त्यातलं अतिक्रमण ठेवायचं आणि तोंडाला वाडेफाट्याला दोन झाडं ठेवायची.
आणि आता त्यांनी त्याची शाळा असेल म्हणजे त्या, त्या रस्त्याची जबाबदारी पाच वर्ष सात वर्ष उत्तरदायित्व त्या ठेकेदाराचं असताना दोन वर्ष झाली की नवीन टेंडर काढायचं आणि नवीन रस्ता घ्यायचा, पहिल्या जबाबदारीतनं ठेकेदार मुक्त करायचा, पहिलं झालेलं खोटं काम घालवायचं. तीच सेम पद्धत ही पोवई नाका ते कृष्णानगर म्हणजे बॉम्बे रेस्टॉरंट चौकातल्या रस्त्याला वापरली गेली. पहिल्या पावसात तो रस्ता होऊन गेला, कंत्राटदाराला स्वतःच्या यानं करावा लागला, तोही त्यांनी मोदींचा दौरा येण्याचा हे सैनिक स्कूलला येणार त्यात करून घेतला. आणि आता परत त्याच्यासाठी पुन्हा पंचावन्न कोटीतनं रस्ता करतोय आणि देखनावर रस्ता करतोय, हे पद्धत आहे. अनावश्यक कॉन्क्रीट रोड म्हणजे मोना स्कूल जवळ कॉन्क्रीट रोडची गरजच नाही. साधारणतः नव्या मुंबईतला विमानतळाला जो पर स्क्वेअर मीटर खर्च येतो त्याच्यापेक्षा जास्त खर्च आता साताऱ्यातल्या रस्त्याला झाला. कुठेही दिसायला रस्ते नाहीत, बागांची तीच अवस्था आहे. सदर बाजारातली एक बाग तर त्यांनी अशी केली की तिचं टेंडरमध्ये वेगळं, ते जा त्या जागेची मालकी नगरपालिकेने रितसर लिहून घेतली नाही, अजूनही खाजगी मालक तिचं पाणी आणि हे वापरतो आणि त्याच्यावर दीड कोटी खर्च करून बसलेत, पन्नास लाखाचे एक्स्ट्रा आयटम केलेत आणि सर्व त्यांचे काय उमेदवार त्यांचे मतदार ह्यांची कंपाऊंड बांधून घेतलीत. त्या ह्या सगळ्याचे खुलासे आम्ही करणार आहे. एकच आहे, मी आता जनतेला आवाहन करतो की ह्या लुटीला सामोरं जाण्याची, ह्या लुटीचा जाब विचारण्याची, ह्या लुटमार करणाऱ्यांना धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. आज साताऱ्यातल्या तुम्ही जुन्या जर सोसायट्या बघितल्या म्हणजे शाहूनगर शाहूपुरीतली जिल्हा परिषद सोसायटी असो, ते आमच्यातली शिक्षक कॉलनी असो, सातारा शहरातली देशमुख कॉलनी असो, शिवाजी हाऊसिंग असो, फक्त म्हातारा म्हातारी किंवा एखादा राहतोय, कुणाचीही मुलं इथं नाहीत, कारण इथं रोजगार नाही. शिक्षणासाठी त्यांना बाहेरचं गाव गाठावं लागतंय आणि रोजगारासाठी बाहेरचं. एम I D सीत आज कुणाच्या जागा, कुणाचे मॉल आणि कुणाची गोडाऊन आहे, हे बंद पडलेल्या कारखाने कोणी खरेदी केले ते पाहिलं तर लक्षात येईल. कसलाही रोजगार नाही, तरुणाईला देशोधडीला फिरवलं जातंय आणि काहीतरी त्यांच्या तोंडावर मारलं जाऊन त्यांचा भ्रम निर्माण होते. हे ठेकेदारांचं म्हणजे अक्षयला भेट आणि ठेकेदाराची लूट ह्या पद्धतीचं कामकाज चालू आहे. ह्याला सातारकर नागरिक फक्त वाट बघत होते. त्यांची अपेक्षा ही समर्थ पर्याय, ह्यांना जा विचारणारा पर्याय उभा राहावा ही होती. आज शशिकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या माध्यमातून, त्याचबरोबर विरोधी पक्ष म्हणून सदैव कार्यरत असणारी शिवसेना उबाठा असो, मनसे असो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असो, डावी आघाडी असो, ह्या शहराच्या याच्या विरुद्ध लढा देणारी शहर सुधार संघटना असो, हे सर्वजण एक झालेले आहेत. आज ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, झुंडशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा स्वरूपाची आहे. नवीन जी जेन झी आहे म्हणजे आज महाराज ह्या नावाचं गारूड असणारे जरी फिरत असले तरी प्रत्यक्षात घरी यायचं, आपल्याच बापाचं खायचं, आपल्याच बापाच्या बाईकवर बसायचं, त्याचंच पेट्रोल जाळायचं आणि महाराज महाराज करत हिंडायचं. पाच वर्षानं त्यांना वास्तव लक्षात येतं, परंतु ती पाच वर्ष चूक झालेली असती, ती चूक दुरुस्त करण्याची संधी, तिची सुरुवात सातारकरांच्या पुढं आहे आणि सातारकर ती निश्चितपणानं पार पाडतील. मी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मीडियालाही यात आवाहन करतो की यात आपलीही जबाबदारी आणि आपलीही भूमिका आहे, कारण भविष्यात जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा मीडियाने यांना जाब विचारला होता का, मीडियाने यांना खुलासे विचारले होते का, मीडियाने यांना धारेवर धरलं होतं का, हेही पाहिलं जाईल. आपणही आपली जबाबदारी पार पाडाल. राजकीय पक्ष म्हणून आम्ही कुठं कमी पडत असो तिथं आम्हाला जागृत करणं, त्या योग्य पथावर आणणं हेही आपलं काम आहे. मी याबाबत पुन्हा एकदा सातारकर क्रांतीसाठी सज्ज झालेले आहेत हा इशारा विरोधकांना देतो.